नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण 3 ते 2 टिपक्यांची रांगोळी काढणार आहोत. आता आपल्याला 3 रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला 3 अँगल शेपनी आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आपल्याला एक फुलाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. खूप सुंदर रांगोळी आहे, तुम्ही बघू शकाल. 3D रंग द्यायचा आहे आपल्याला. आणि आता मी आतमध्ये स्काय ब्लू कलर घेतलेला आहे, ते फुलांच्या मध्यभागी सेंटरमध्ये एक रेष ओढलेला आहे. त्यानंतर मी अर्धा बाजूला रंग भरलेला आहे, अर्धा असं प्रकारे आपल्याला स्पेस सोडून द्यायचा आहे. आता असंच मी अर्धा रंग भरून घेत आहे, अर्धा स्पेस सोडून देत आहे. आता प्रत्येक फुलांच्या आतमध्ये मी अर्धा रंग भरून घेत आहे. चला आता हे रंग भरून घेऊया. खूप सुंदर रांगोळी दिसतोय. तुम्ही रांगोळी पूर्ण झाल्यानंतर बघा, तुम्ही नक्की तुम्हाला आवडेल आणि अगदी सोपी रांगोळी आहे. आणि ह्याला 3D रांगोळी म्हणतात. खूप सुंदर रांगोळी आहे. तुम्हाला आवडली का नाही मला नक्की कमेंट करून कळवा. आणि आता आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर मी त्याच्या अपोजिट साईडला डार्क रंग घेत आहे. आणि आता बाजूच्या आपल्याला आजूबाजूचे रंग डार्क आणि लाईट कलर आहे. खूप सुंदर रंग दिसतोय. आता प्रत्येक आपल्याला बॉक्समध्ये अशाच प्रकारे रंग भरून घ्यायचा आहे. एक बॉक्समध्ये आपल्याला 2 रंग भरून घ्यायचा आहे, अर्धा डार्क आणि अर्धा लाईट रंग. त्यामुळे आपलं रांगोळी खूप सुंदर दिसत आहे. बघू शकाल तुम्ही पूर्ण तयार झाल्यानंतर खूप सुंदर रांगोळी आहे. आणि आता आपला हा शेवटचे सुद्धा रंग भरून तयार झालेला आहे. आता आपलं एक छानसं सुंदर फुलं तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला 2 फुलांच्या मध्ये सेंटरमध्ये 2 फुलांच्या पाकळ्यांच्या मध्ये सेंटरमध्ये आपल्याला परत एक 3 अँगलचे रेष ओढून घ्यायचा आहे. आजूबाजूचं 2 बॉक्सच्या मध्ये सेंटरमध्ये आपल्याला 2 रेष ओढून घ्यायचा आहे 3 अँगल शेपनी. आता प्रत्येक बाजूचा आपला परत एक फुलं तयार झालेला आहे, एक स्टार आकार तयार झालेला आहे. आणि आता त्याच्या आतमध्ये सुद्धा मी असाच प्रकारे रंग भरून घेत आहे. एक डार्क ग्रीन घेतलेला आहे आणि त्याच्या बाजूचं लाईट ग्रीन घेतलेला आहे. आणि प्रत्येक बाजूला असाच प्रकारे आपल्याला रंग भरून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवायचं विसरू नका. आणि आता आपलं प्रत्येक बॉक्समधलं रंग भरून तयार झालेला आहे आपलं डार्क हिरवा रंग. अशा प्रकारे रंग भरून तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्की खूप छान वाटेल रांगोळी. खूप सुंदर रांगोळी आहे आणि अगदी सोपी रांगोळी आहे. आणि आता त्याच्या अपोजिटला मी लाईट हिरवा रंग घेत आहे. आता हा बघू शकाल तुम्ही, हा बॉक्स किती सुंदर दिसत आहे.
आता पूर्णपणे आपल्याला अशाच प्रकारे रंग भरून घ्यायचा आहे, एक डार्क ग्रीन आणि एक लाईट ग्रीन. आता ही आपलं शेवटची सुद्धा तयार झालेला आहे रंग भरून. आपल्याला मध्ये सेंटरमध्ये एक रेष ओढून घ्यायचा आहे, त्यानंतर आपल्याला रंग भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर परत मी दोन फुलांच्या पाकळ्यांच्या मध्ये सेंटरमध्ये परत मी एक त्रिअँगल शेपनी रेष ओढून एक बॉक्स तयार करून घेत आहे. आता ही सुद्धा आपल्याला बाहेरच्या बाजूला अशाच प्रकारे एक फुलांचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आता आपला एक फुलांचा आकार तयार झालेला आहे. आणि आता त्याच्या आतमध्ये मी गुलाबी रंग भरून घेत आहे. आता डार्क गुलाबी रंग भरून घेतलेला आहे. आता प्रत्येक बाजूचा डार्क गुलाबी रंग भरून घ्यायचा आहे. आता प्रत्येक बाजूचा डार्क गुलाबी रंग भरून घेत आहे. आपल्याला मध्ये सेंटरमध्ये एक रेष ओढून घ्यायचा आहे मध्यभागी. त्यानंतर आपल्याला अर्धा रंग भरून घ्यायचा आहे, अर्धा आपल्याला लाईट रंग भरून घ्यायचा आहे. आणि आता वरच्या बाजूला सुद्धा मध्ये सेंटरमध्ये एक रेष ओढायची, त्यानंतर आपल्याला रंग भरून घ्यायचा आहे आजूबाजूचा आणि प्रत्येक बॉक्सचा अपोजिटचा रंग भरून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर मी लाईट गुलाबी रंग भरून घेत आहे, राणी कलर आहे. आणि आता बघू शकाल ही बॉक्ससुद्धा किती सुंदर दिसत आहे आपल्याला. आता प्रत्येक आपला तिन्ही रंग किती सुंदर दिसत आहे. आणि ही रांगोळी तुम्ही थोडंसं लांबून बघा, खूप सुंदर दिसतोय आणि हिचा रंगसुद्धा खूप सुंदर दिसतोय. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे. आणि तुमच्या हातातला मोबाईल थोडंसं तुम्ही लांब धरून बघितलं की तुमच्या रांगोळी किती सुंदर दिसत आहे. आता तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि त्यानंतर तुम्ही दाराबाहेर काढून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता आपला ही रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर परत एक बॉक्स करून घेत आहे मी आणि त्याला रेष ओढून घेत आहे, आडवं आणि उभं रेष ओढून घेत आहे. अगदी जवळ आपल्याला अगदी जवळपास रेष ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपलं एक डिझाईन तयार झालेला आहे. आता प्रत्येक ह्याच्यामध्ये मी आडवं आणि उभं रेष ओढून घेत आहे. त्या रेष ओढल्यामुळे आपलं रांगोळी खूप सुंदर दिसत आहे. आता आपलं प्रत्येक बाजूला असंच प्रकारे रेष ओढून घेऊया. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. आता प्रत्येक बॉक्समधलं आपलं रेष किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही. आणि 5 मिनिटात होणारा रांगोळी आहे, खूप सोपी रांगोळी आहे, अवघड काहीच नाही आहे आणि रंग भरायची सुद्धा खूप सोपी आहे.
आता आपला प्रत्येक बॉक्स तयार झालेला आहे. आता बघू शकाल आता आपला खालच्या बाजूचे बॉक्स किती सुंदर दिसत आहे. आणि आता आपला रांगोळी ही तयार झालेला आहे. आता ह्याच्यानंतर मी मध्ये सेंटरमध्ये एक लाल रंगाचे टिपके ठेवत आहे. त्यानंतर मी आता बॉक्स काढून घेतलेलं होतं आतमध्ये रेष ओढून त्याच्यावरच्या बाजूला एक 3 हिरव्या रंगाचे टिपके ठेवून एक फुलाचा आकार तयार करून घेतलेला आहे. आता प्रत्येक बॉक्स काढून घेतलेलं होतं त्याच्यावरच्या बाजू आपण हिरव्या रंगाचे टिपके ठेवून थोडंसं हा बोटाच्या सहाय्याने आपल्याला एक फुलांच्या पाकळ्यांचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता आपला ही बाजूचं तयार झालेला आहे. आपण रेष ओढलेलं बॉक्सचं फुलं काढून तयार झालेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला आता आपण गुलाबी रंगाचे रंग भरलेला आहे त्या बॉक्सला सुद्धा आपण असंच प्रकारे रंग भरून घ्यायचा आहे. आणि आता मी प्रत्येक हिरवं फुलांच्या खालच्या बाजू मी गुलाबी रंगाचे टिपके ठेवत आहे. आणि आता ही आपला टिपके ठेवून तयार झालेला आहे प्रत्येक बाजूंचे. आणि टिपक्या ठेवल्यामुळे ते किती सुंदर दिसत आहे. त्यानंतर मी गुलाबी रंगाचे बॉक्समध्ये 2 रंग भरलेलं होतं त्याच्या वरच्या बाजूला सुद्धा असंच प्रकारे मी पिवळ्या रंगाचे फुलं तयार करून घेत आहे. आता बघू शकाल आता त्याच्या वरच्या बाजूला सुद्धा मी 3 टिपक्या ठेवून बोटाच्या सहाय्याने एक फुलाचा आकार तयार करून घेत आहे. आणि हे सुद्धा आपल्याला असंच प्रकारे फुलं तयार करून घ्यायचं आहे. एक हिरवं फुलं आणि एक पिवळं फुलं किती सुंदर दिसत आहे याच्या आतमध्ये. त्याच्यानंतर मी पिवळ्या फुलांच्या खालच्या बाजूला निळ्या रंगाचे टिपके ठेवत आहे आणि थोडंसं प्रेस करून घेत आहे. कशी वाटली तुम्हाला रांगोळी? आवडली तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला आता उद्या भेटूया असंच एक जबरदस्त रांगोळीसोबत. कशी वाटली रांगोळी नक्की कळवा. Thank you video बघितल्याबद्दल. Bye bye.